तर आज आपण बनवत आहोत अख्खा मसूर. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची आहे छान अशी. यानंतर लसूण, कोथिंबीर आणि अद्रकची पेस्ट छान असं परतून घ्यायचं आहे आणि मग कढीपत्ता. कढीपत्ता परतून घेतल्यानंतर आपण आता कांदा टाकूयात. 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा छान असं परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर थोडा चेंज झाला की 2 टोमॅटो बारीक चिरलेले त्यात ॲड करायचे. कांदा टोमॅटो मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये मीठ आणि हळद टाकायची आहे एक एक चमचा. चवीनुसार मीठ टाका, तुम्हाला कसं लागतंय तसं. मी थोडं कमी टाकलं आहे कारण मी मसूर शिजवताना त्यामध्ये मीठ टाकलं होतं थोडं आणि मसूरला एक शिट्टी देऊन ठेवलेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो जास्त वेळ थोडंसं छान भाजल्यानंतर भाजी छान होते. आता थोड्या वेळ झाकून ठेवूया आपण एक 2 मिनिटासाठी. बघू शकता तुम्ही, कांदा टोमॅटोला तेल सुटत आहे. यामध्ये आता आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. धने पावडर ऑप्शनल आहे हे, असंही आपण भाज्यामध्ये कोथिंबीर टाकतोच. आणि आता घाटी मसाला टाकते आहे मी 2 चमचे. सगळं मिक्स करून घेते छान. यामध्ये मी आता हा मसाला टाकते आहे, पण तुम्ही कोणताही टाकू शकता, अख्खा मसूर किंवा तुमच्याकडे गरम मसाला असेल तर. मी शक्यतो सगळ्या भाज्यांना हा चिकन मसालाच टाकते. सगळं मिक्स केल्यानंतर आपल्याला यामध्ये मसूर ॲड करायचे आहेत.
मस्त भाजलेला आहे कांदा टोमॅटो. आता हे शिजवून घेतलेले एकच शिट्टी दिली होती मसूरला, ते ॲड केले मी त्यात आणि एक वाटी गरम पाणी टाकलेलं आहे. बघू शकता तुम्ही, छान कलर आलेला आहे. आता थोडीशी उकळी यायसाठी यावरती ताट झाकून ठेवूया आपण. वा, छान वास सुटलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर वरून टाकूया आणि गॅस बंद केलेला आहे मी आता. आता सर्व करायला रेडी आहे आपली डिश. चपातीसोबत, भाकरीसोबत खूपच छान लागेल, लहान मुलांनाही आवडेल. याच्यासोबत मी लिंबाचं लोणचं घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, खूपच छान दिसत आहे मसूरची भाजी. Thank you video बघितल्याबद्दल. चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.